नमस्कार नमस्कार, हाय, हॅलो हॅलो. मी तुम्हा सर्वांचा लाडका आणि गोंडस विनोदवीर तेजस राऊत. तर आज माझं कॅरेक्टर आहे एक डेली सोप लिहिणारा लेखक. नाही, तुम्हाला वाटत नसलं तरी डेली सोपला लेखक असतो. हा, म्हणजे बघा ना, शेजारच्या चॅनलवर हिरोईन प्रेग्नेंट झाली की आपल्याही चॅनलला हिरोईनला प्रेग्नेंट करून पायऱ्यांवरून ढकलून देणारा हा लेखकच असतो. हा, दर 50 एपिसोड नंतर विलनला शिऱ्यात मीठ घालायला लावणारा हा लेखकच असतो. त्याला या गोष्टींचे पैसे मिळतात आणि असं तसं नाही, आर्टिस्टला मिळतात तसं नाही, खूप खूप पैसे मिळतात. हा, त्याचं काय आहे, प्रत्येक लेखक हा त्याच्या करिअरच्या सुरुवातीला ना एक तराजू घेऊन बसलेला असतो, ज्याच्या एका पारड्यात सुख, समाधान, क्रिएटिव्हिटी, रात्रीची शांत झोप ह्या सगळ्या गोष्टी असतात. पण अचानक अचानक काय होतं, नियती एके दिवशी दुसऱ्या पारड्यात इतका पैसा टाकते, इतका पैसा टाकते आणि ते समाधानाचं पारडं हलकं होतं आणि लेखक पुन्हा एकदा गप गुमान डेली सोप लिहायला लागतो. त्या स्किटवाल्यांचं चांगलं असतो, म्हणजे पंच सुचलं नाही की समीरचं टक्कल, खांडेकरचा पॅच, बाबाची झोप, सगळ्या आपोआप धावून येतात मदतीला. हा? पण डेली सोप रायटरच्या मदतीला ना फक्त आणि फक्त त्याचा असिस्टंट धावून येतो, बास. हे असिस्टंटनी डेली सोप लिहिले नसते तर काय झालं असतं ह्या डेली सोपवाल्यांचं काय माहिती. असो, पण तो विषय नाहीये. तर अशीच एक असिस्टंट आज मला भेटायला येते. हा, ती मुलगी आहे. ॲक्च्युली तिला चैतन्य सरांनी पाठवलंय. चैतन्य सर म्हणजे आपले चॅनल EP. हा, त्यांनी सांगितलं, बघ बाबा नवीन मुलगी आहे, असिस्टंट म्हणून ठेवून घे, येईलच ती इतक्यात. आणि असिस्टंट मुलगी असण्याचं सुख काही वेगळंच असतं. येईलच ती.
Excuse me Tejas sir.
Yes, आपण
Okay, thank you thank you. Hi, me Priyadarshini.
That you R, म्हणजे नावासारखंच Priyadarshini, you are gorgeous.
काय? Thank you thank you sir.
Yes yes yes.
Ibu पण मला असंच म्हणतो.
इपू? कोण इपू?
तुमचे चैतन्य सर.
ते इपी असतं, इपू नाही.
नाही नाही, ते माहितीये मला. मी त्याला लाडाने इपूच म्हणते. तो बॉयफ्रेंड आहे ना माझा.
चैतन्य सर तुझे बॉयफ्रेंड आहेत
हो.
आणि ते इपी आहेत म्हणून तू त्यांना इपू म्हणतेस?
हो,
आणि समजा ते एडिटर असते तर काय म्हणाले असतीस? एडू?
करेक्ट.
काय? ए प्रोफेशनची नका ना तुम्ही लाड करू, नावाशी करा ना. म्हणजे मी कसं रायटर रायटू नाही ना, हे चांगलं वाटत. काय, जो माणूस सेटवर आल्यानंतर त्याला खुर्ची मिळाली नाही म्हणून शॉटच्या मध्ये जाऊन घुसून खुर्ची टाकून बसतो, ज्याचा इंडस्ट्रीत इतका दरारा आहे त्याला तू इपू म्हणतेस?
हो हो सर.
आणि मग ते काय म्हणतात तुला?
चिकुली पिकुली.
काय म्हणतात?
चिकुली पिकुली.
चिकुली पिकुली? याला कमाल आहे या माणसाची. म्हणजे जो माणूस चॅनल मीटिंगला ख्रिस्तोफर नोलन पासून कालिदास सगळ्यांच्या चुका काढतो, हा वर्ल्ड सिनेमाशिवाय काहीच बोलत नाही, तो त्याच्या गर्लफ्रेंडला चिकुली पिकुली बोलतो.
हो.
धन्य आहे, धन्य आहे स्त्री जमात. आता काय करणार? बसा तुम्ही इथे, आपण कामाला सुरुवात करूया.
हो, चालेल.
हा, मला सांग, काही केलंयस ह्या आधी, काही एक्सपिरियन्स?
चालेल चालेल. हो सर, मी 3 वर्ष ब्युटी पार्लरमध्ये काम केलंय.
हा,
मला आयब्रोज, अपर लिप्स, वॅक्सिंग सगळं येतं सर. आणि स्किन केअर ही माझी स्पेशालिटी आहे. पण आता मला वेगळं काहीतरी करायचं आहे म्हणून मी इथे आली आहे सर.
अच्छा, तुला वेगळं काहीतरी करायचंय म्हणून तू स्किन केअरवरनं स्क्रीन प्ले रायटिंगला आलीस का?
हो हो हो. लेखक.
नाही नाही, ठीक आहे, पण मी काय म्हणतो, मला तुला हे सुरुवातीपासून सगळं सांगावं लागेल का? म्हणजे शून्यापासून असं
हो हो सर.
का?
नाही नाही सर, मी फुकट नाही शिकणार तुमच्याकडून. हे बघा, तुम्ही मला लेखन शिकवा आणि मी तुम्हाला आयब्रोज कसे करायचे ना ते शिकवेन. ऍक्च्युली सर एक बोलू का, तुम्हाला ना अप्पर लिप्सची जास्त गरज आहे. मी ते
ए एक मिनिट, अपर लिप्स नाही आहेत, त्या मिशा आहेत, कळलं ना? आणि हे काय, ही कुठली स्पर्धा लावतेस तू?
सॉरी.
हा काय म्हणजे आयब्रोज करणं आणि लिखाण हे सारखं वाटतं का तुला?
हो सर, सर डिटेलिंग दोन्हीकडे असतं, बरोबर? तुम्ही पेपरवरती पेन्सिलनी रेघोट्या मारता, मी डोळा खाली मारते. आता महत्वाचं काय, पेपर का डोळा? म्हणजे कोणाचं प्रोफेशन महत्वाचं, तुमचं की माझं सर?
गप्प बसा हो, गप्प बसा. हे काय
नाही आणि सर प्लीज तुम्ही ना दुसऱ्यांच्या प्रोफेशनना असं कमी लेखू नका सर. It's very.
नाही, काही कमी वगैरे लेखत नाहीये, पण हे कम्पॅरिझनच नाहीये ना. म्हणजे लिखाण आणि आयब्रोज आणि पार्लर, हे बघा काय.
एक मिनिट सर, तुम्ही असं बोलू नका. खूप अवघड असतं पार्लरचं काम सुद्धा. तुम्ही असं एखाद्या कॅरेक्टरचं असं अंतरंग खेचून बाहेर काढता, तसं मी पण ब्लॅक हेड्स असे खेचून खेचून बाहेर काढते अलगदपणे.
ए अरे ए प्लीज, हे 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 कम्पॅरिझन नका करू यार, प्लीज यार. हे काय तुम्ही पार्लरमधनं कसं काय लेखक बनायला येता मला कळत नाही यार.
ठीक आहे सर, नाही जमणार का? मी सांगते इपुला.
ए आले बस इकडे. मी म्हटलं का नाही जमणार?
नाही.
म्हटलं का जमेल का नाही जमणार?
ओके.
काय लगेच इपू सरांना कशाला सांग. मी आपलं फक्त एक आश्चर्य व्यक्त करत होतो का बाबा कुठल्या कुठल्या क्षेत्रातनं नाही का हल्ली लोक लिखाणाकडे वळायला लागलेत.
अच्छा. लेखक.
बस आपण करू काहीतरी या.
Okay okay.
हा मी काय म्हणतो, आपण डिरेक्ट कामाला सुरुवात करूयात का?
Yes yes sir.
हा हा ठीक आहे ठीक आहे, बसा बसा तुम्ही बसा. हा आपण एक काम करूया, सुरुवातीला मी तुला एका सिरियलचा सीन देतो, ठीक आहे?
Okay okay
एक टिपिकल सीन आहे. हिरोईन हिरोला म्हणते की बाबा मी तुझ्या मुलाची आई होणार आहे, ठीक आहे?
ओके
आता ही लाईन आहे, ह्या लाईनच्या पुढे तुला लिहायचंय आपली सिरियल एका वेगळ्या वळणावर कशी जाईल, आपल्या सिरियलमध्ये एक वेगळा ट्विस्ट कसा येईल, हे तुला लिहायचंय, ठीक आहे?
okay.
सर मला सुचलंय, म्हणजे तुम्ही बघा, मी करून दाखवते.
हा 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 गुड.
म्हणजे आता मी सुधीर सर, कॅरेक्टरचं नाव सर.
सुधीर
हा, म्हणजे असे जाड ओठ, इथे मिशी, असे थोडेसे कान मोठे, असं थोडेसे इथे इथे, सॉरी सॉरी सॉरी, हां सर.
कॅरेक्टरला वा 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 वा. स्टोरीचं सांग ना, हे पार्लरचं.
आणि इथे इथे हिरोईन.
हिरोईन आहे. हा
तर हिरोईन म्हणते, ऐक मी तुझ्या बाळाची आई होणार आहे. मग हिरोची रिॲक्शन, काय काय काय, आणि तो असं आनंदाने वेडा होतो सर, आणि असं नाचायला लागतो सगळीकडे, मी बाप होणार, मी बाप होणार.
वा.
आणि मग हिरोईनची रिॲक्शन, हिरोईन म्हणते पण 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 त्यातलं एकच बाळ हे तुझं आहे, आपल्याला जुळं होणार आहे आणि दुसरं बाळ कोणाचं आहे मी नाही सांगू शकत.
ए अगे अगं असं नसतं. हे काय बोलतेस तू? जुळ्यातलं एक बाळ वेगळं कसं असेल?
सर सिरियल एवढा कुठे विचार करता?
अगं सिरियलच्या लेखकाचं ना फक्त क्रिएटिव्हिटीशी वाकडं असतं, विज्ञानाशी वाकडं नसतं ना. थोडं लॉजिक असू दे ना, थोडं लॉजिक काहीतरी.
Okay okay, sorry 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 sir, sorry sir, sorry.
Please please. नाही नाही ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. आपण एक काम करूया, हे पण नको, हे पण नको. हा मी एक काम करतो, तुला सिरियलचा एक सीनच देतो, scene देतो मी तुला.
Okay चालेल
तर पुढचं असं आहे की तो हिरो म्हणतो की
सर. पण एक सांगू का, हा ट्विस्ट ना खूप चालला असता सर, म्हणजे 100 एपिसोड असे निघाले असते सर.
नको नको नको. आपण एक काम करूया, मी तुला सांगतो पुढचं. हिरो म्हणतो बाबा तुझ्या पोटात जे बाळ आहे ते माझं नाहीच आहे, आता तुला काय करायचंय ते तू कर.
ओ
हा ट्विस्ट होता खरं तर, पण आता ठीक आहे. हा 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 तर ही लाईन आहे.
अच्छा, ओके
ह्या पुढे तुला गोष्ट रंगवायची आहे, आपली सिरियल एका वेगळ्या वळणावर न्यायची, काय लिहिशील?
ओके सर कशावर लिहू सर?
हा एक मिनिट, तुला लॅपटॉप देतो मी. हा लॅपटॉप घे, हा यावर लिही.
ओके ओके सर तुमच्या लॅपटॉपला बटणं नाही आहेत का?
हा उलटा आहे का तो? उलटा आहे, उलटा आहे. हे इथपासून सुरुवात आहे.
सॉरी सॉरी सर,
नाही ठीक आहे ठीक आहे, काम कर, ही डायरी घे. हा या डायरीत लिही तू सीन.
द्या.
मी आता सांगितलं ना ते बाळ माझं नाहीये, पुढचं तू बघून घे ते.
Okay sir. Hero dash, हे बाळ माझं नाहीये, टिंब तुझं तू बघून घे, टिंब टिंब टिंब.
Hero dash. हा हा हे मी सांगितलेलं आहे, तू तुझं सांग आता पुढे.
Yes sir.
हा
हिरोईन डॅश,
हा हा
काय बोललात?
काय बोलत वा? हा
बोललात बोललात
हा बोललात.
मारू, माझं नाव चारू, मी खाते बिस्किट मारू.
हा
चुकलंय. ओके. मारू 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 तिची शपथ घेऊन सांगते, झाडाला झोपाळा बांधते, झाडाला झोपाळा बांधते, तुझं बाळ माझ्या पोटात रांगते. ओके. रांगते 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 रांग ते केसांचा भांग, तू मला सांग, तू मला सांग, पण देऊ नकोस मला टांग.
एक मिनिट, एक मिनिट, मला सांग विषय काय होता? मी कम्प्लीट विसरलो. काय सांगितलं होतं मी तुला?
हे बाळ माझं नाही, तुझं तू बघून घे.
हा, हे होतं ना, बाळाचं सांगितलं होतं मी. हे काय लिहितेस तू? माझं नाव चारू, खाते बिस्किट मारू, हे काय आहे? काय आहे हे?
सर, हे ऍक्च्युली ती माझी स्टाईल आहे सर. मला ना यमक जुळवायला फार आवडतं.
अगं मग तू गाणी लिही ना, हे सिरियल लिहायला का आलीस तू?
सर, तुम्हाला कसं कळलं? मी गाणीच लिहिते सर. मी आतापर्यंत 500च्या वर गाणी लिहिली आहेत सर. सर, मी तुम्हाला ऐकू का? थांबा, मी डायरी पण आणली आहे. एक मिनटं. मी हां, हे गाणं ऐकवते, तुम्ही ऐकाच सर. रोमॅन्टिक गाणं आहे बरं का. समुद्र असतो आणि दोन बेटांवर, वेगवेगळ्या बेटांवर हिरो आणि हिरोईन असे उभे असतात आणि त्यांच्या मधल्या समुद्रा पलीकडे ते एकमेकांशी प्रेमाची भाषा बोलत असतात. ओके.
ऐकव तू, ऐकव, येऊ द्या सुनामी. हा ऐकव.
येस. मी तुला लल्ला ला ला ला, तू मला लल्ला ला ला ला, मी तुला लल्ला ला ला लो लो, तू मला लल्ला ला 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 ला, मी तुला ला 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 लो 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 ला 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 लु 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 low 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 लु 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 लु. मी तुला लल्ला ला ला ला. कसं वाटलं सर? ही कविता मी स्वतः लिहिली आहे.
तू कविता लिहिली आहेस की स्वतःची लाल केली आहेस? अगं काय होत हे भवाने? हा, लल्ला लल्ला फक्त कोरस लिहिलायस तू, मधले शब्द कुठे आहेत? कोरसही एकदम खालच्या दर्जाचा. हा, लल्ला लल्ला, हा शब्द कुठे आहेत? मधले शब्द असतात ना, शब्द ते कुठे आहेत?
सर, मध्ये समुद्र आहे ना,
म्हणून तू मध्ये ल ची 12 खाडी घातलीस.
लेखक.
ए लांब राहा, लांब राहा, तिकडे लांब राहा. काय लेखक लेखक करू अंगावर येते.
सर सर सर, काय झालं, मध्ये समुद्र आहे ना, मग शब्द कसे ऐकू जाणार, म्हणून मग मी भाषेच्या ऐवजी लल्लाचा वापर केला. Symbolic sir.
अगं त्या कवितेला लल्ला लावलास तू, कळतंय का तुला? हा?
ए अरे हे असं नसतं यार. हे लिखाण हे खूप सिरियस सिरियस क्षेत्र आहे. तुम्ही प्लीज थोडं सिरियसली घ्या ना यार, थोडा सिरियसनेस दाखवा प्लीज.
नाही जमत आहे का मला सर? फारच टुकार दर्जाचं लिहिते का मी?
हो.
ठीक आहे, मी सांगते तसं इपूला.
अगे ईपीला नको ना सांगू सारखं, काय ईपीला सांगते? तो ईपू आहे म्हणून, नाहीतर ह्यांना एडिट मध्ये बरेच बिपू बिपू टाकायला लागले असते. आता सांगतोय मी हिला.
काय सर?
काय नाही, काय नाही बाळा, काय नाही. हे सिरियलचं राहू दे, सिरियलचं बाजूला ठेवूया आपण हे ट्विस्ट वगैरे सगळं. मी सध्या एका मिस्ट्रीवर काम करतोय. हां, सिरियस एकदम.
ओके,
तर त्याची गोष्ट अशी आहे साधारण. आता याचा स्क्रीन प्ले डिस्कस करूया आपण, लक्ष देऊ नये प्लीज.
चालेल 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 चालेल.
हां, तर याची गोष्ट अशी आहे की अंशुमन आणि नम्रता हे एक कपल आहेत.
ओके,
हां, तर ह्या कपलचं एकमेकांवर खूप प्रेम आहे. हां, पण अचानक एके रात्री नम्रताचा खून होतो.
हां,
ठीक आहे. आता पुढे अख्खी फिल्मभर अंशुमन शोधतोय की हा बाबा खून कोणी केला, पण नंतर आपल्याला कळतं की अंशुमनला मल्टिपल पर्सनॅलिटी डिसऑर्डर असल्यामुळे हा खून त्यानेच केलाय. हा, ठीक आहे, ठीक आहे, हा ठीक आहे.
लेखक.
तर आता आपल्याला काय करायचंय की आपल्या ह्या फिल्मचा सुरुवातीचा सीन काय असेल बाबा, हे आपल्याला सांगायचंय तुला. हा
ओके सर, मी विचार करते.
हा,
सुचला.
सुचला?
पहिला सीन आपल्या फिल्मचा हा पोलीस स्टेशनचा असेल.
पोलीस स्टेशनचं का?
हवालदार खांडेकर अंशूला घेऊन येतील आणि साहेबांसमोर म्हणतील, साहेब खून यानेच केलाय.
अगे कोण आहेस तू? कोण आहेस? हाच सस्पेन्स आहे ना आपल्या फिल्मचा. सस्पेन्सच कसं काय पहिल्या वाक्यात टाकलंस तू?
अच्छा, सस्पेन्स नसतो सांगायचा.
अगं सस्पेन्स नसतोच सांगायचा. मुळात पोलीस स्टेशनला का जायचंय सुरुवातीला?
बर बर बर,
हा, आपण प्रेम दाखवूया ना त्यांच्यात. हा, हे वेगळं आहे ना, प्रेम दाखवूया त्यांच्यात.
ओके.
हा, हो हो, असं वाटलंच नाही पाहिजे की अंशुमनने खून केलाय.
प्रेम प्रेम. मग आपण बेडरूमचा सीन दाखवूया सर.
बेडरूमचा म्हणजे कसं मला सांग.
म्हणजे अंशू आणि नम्रता बेडवरती एकत्र झोपलेत,
बरं ठीक आहे. हा,
रोमॅन्टिक वातावरण आहे सर.
रोमॅन्टिक, हा हेच हवंय. हा येऊ दे. हा
अंशू नम्रताला म्हणतो,
हा,
नमू डार्लिंग, तुला वाटतं मी तुझा खून करेन? नाही रे, तू का करशील माझं खून? <laughs> सुचलाय.
ऐक ऐक, माझ्या हातात काही यायच्या आधी इकडनं निघ, निघ, निघ म्हटलं ना.
नाही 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 सर,
तू बिंडोक आहेस, तुला नाही जमणार हे लिखाण वगैरे, कळलं ना? तुझ्या त्या बॉयफ्रेंडला जाऊन सांग तुझी गर्लफ्रेंड बिंडोक आहे आणि तुला पटवलं म्हणून तोही महाबिंडोक.
सर तुम्ही लेखक आहात असं?
लेखन लेखन सोडलं मी, लेखन सोडलं आजपासून. टोल नाक्यावर इडल्या विकेन पण लिहिणार नाही. निघ निघ म्हटलं ना, निघ इकडनं, निघ, नाहीतर हा तुझ्या डोक्यात घालीन.